हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. मी आज तुम्हाला सांगणार आहे की स्वामी मार्गाची आमच्या घरामध्ये कशी सुरुवात झाली, म्हणजे आम्ही कशी स्वामी सेवेला सुरुवात केली. बेसिकली मी जेव्हा लहान होते तर माझ्या वडिलांनी आष्टीमध्ये सात ते आठ गुंठे जमीन घेतली होती आणि त्यांनी स्वामींच्या ट्रस्टच्या नावानेच घेतली होती. म्हणजे त्याला पहिल्यापासून स्वामींचंच नाव दिलं होतं. त्यांना तिथं स्वामींसाठी त्यांना काहीतरी मंदिर वगैरे बांधायचं होतं, त्यासाठी त्यांनी ती जागा घेतली होती. तर सुरुवातीला तिथे आम्ही फक्त म्हणजे चार असे पत्र्याचे शेड वगैरे टाकली होती आणि तिथं फक्त दर गुरुवारीच आरती व्हायची. तर मग मी शाळेमधून आल्यानंतर आरतीला वगैरे जायचे. तर आम्ही छान आधी आरती वगैरे करायचो. ते गावातले ब्राह्मण आहेत तर ते आरतीला वगैरे यायचे, मग आम्ही सगळे जायचो आरतीला. मी शाळा सुटला की जायचे तर गुरुवारी. तर मग त्यानंतर मग आपण हळूहळू सुरुवात केली. तर मग नंतर dindori प्रणीतनुसार आपण आता सगळं फॉलो करतोय सध्या आपल्या आष्टीच्या केंद्रामध्ये. म्हणजे त्यांचे सगळं जे सेवा आहे ते सगळं सेवेकरी करताय. तर अशा प्रकारे आपल्या आष्टीमध्ये dindori pranit सेवा मार्गीला सुरुवात झालेली आहे. आता सध्या एवढं मोठं म्हणजे केंद्र उभारलं आहे माझ्या म्हणजे वडिलांनी सगळ्यांच्या मदतीने, सह सर्व सर्वांच्या सहकार्याने. तर आता जवळजवळ हज हजार पंधराशे लोक तिथे एका वेळी बसू शकतात. आता सध्या स्वामी स समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त सध्या सप्ताह सुरू आहे केंद्रामध्ये. तर जवळजवळ खूप सारे लोक गुरुचरित्राचं पारायण करते आहे, त्यामुळे तिथं त्यांना सगळ्यांना निवारा झालेला आहे बसायला. त्यामुळे मला माझ्या वडिलांचा खूप अभिमान वाटतो. सगळ्यांनाच असतो अभिमान, पण माझ्या वडिलांनी काहीतरी वेगळं केलं असं मला वाटतं. कारण की कुणी कुणाला थोडीसुद्धा जागा देत नाही ह्या जमान्यामध्ये, एक रुपया कुणा कुणी कुणाला देत नाही. त्या ह्याच्यामध्ये माझ्या वडिलांनी एवढं केलं. तर स्वामी निश्चित त्यांना काही ना काही फळ देतील. तर मला माझ्या वडिलांचा खूप अभिमान आहे. तर मी अशीच तुम्हाला सहज सांगावं म्हटलं की स्वामी सेवा सेवेला आम्ही कशी सुरुवात केली. आणि माझे वडील लहानपणापासून स्वामींची सेवा करत असल्यामुळे ते आमच्या घरामध्ये पण आम्हाला ती आम्ही स्वामी से म्हणजे स्वामींना खूप मानतो. आमच्या घरातले सगळेच मानायचे, माझा भैया मानायचा, मी मानते, माझी मम्मी आणि सर्वच. तर आजचा आपण ब्लॉग इथंच थांबूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.